शासकीय स्वस्त धान्य दुकानातून शिधा घेण्यासाठी येणाऱ्या शिधापत्रिकाधारकांना आता मोफत धान्याबरोबरच 13 प्रकारचे दैनंदिन आहारात लागणारे विविध प्रकारचे मसाले मात्र 100 रुपयांमध्ये उपलब्ध करण्यात आल्याची माहिती शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील स्वस्त धान्य दुकानदार तथा तालुका रेशनिंग संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष गणेश रत्नपारखी यांच्या दुकानास आज शनिवार दिनांक 26वा सकाळीच भेट दिली असता तेथे शिधा घेण्यासाठी झालेली गर्दी पाहून याबाबत दुकानदार रत्नपारखी यांना विचारले असता सर्व्हर लाईन मिळताच थंब घेऊन अथवा मोबाईल OTP घेऊन मोफत तांदूळ, गहू शिधा वाटप सुरू ठेवले असून रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत 100 रुपयात 13 विविध प्रकारचे मसाले उपलब्ध करण्यात आले आहेत. शासन निर्णयानुसार उत्पादक ते थेट ग्राहक स्वच्छ, निवडक, किफायतीशीर दरात या जीवनावश्यक वस्तूंची रेशन दुकानात उपलब्धता करून देण्यात आल्याचे रत्नपारखी यांनी बोलताना सांगितले.
आपले मसाल्याची, बादशाह मसाल्याची किट आलेली आहे.
बर, किती वस्तू आहेत एकंदर?
13 वस्तू आहेत.
बर, त्यामध्ये काय काय आहे?
त्यामध्ये 13 बादशाह मसाल्याचे सगळे ब्रँडचे हे मसाले: सांबर मसाला, पावभाजी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, किचन किंग, चाट मसाला, पनीर मसाला, छोले मसाला, बिर्याणी मसाला, स्पेशल गरम मसाला. त्याच्यावर 3 मिरची पावडर, हळद आणि धना पावडर मोफत आहे.
आणि किती रेशनधारकांना तुम्ही आतापर्यंत दिले ते?
ते 700 जणांना.
अच्छा.
शिधापत्रिका धारकांना या 140 रुपये मूळ किमतीच्या चांगल्या प्रतीच्या 13 मसाले वस्तू मात्र 100 रुपयात मिळत असल्याने ग्राहकांमधून समाधान व्यक्त होत आहे. ग्रामीण भागात बहुसंख्य शिधापत्रिका धारक हे शेतकरी, मजूर, कामगार, गोरगरीब असून यात चांगल्या प्रतीच्या अधिकाधिक जीवनावश्यक वस्तू ग्राहकांना कंपनी ते थेट ग्राहक या तत्वावर व रास्त भावात रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी आग्रही मागणी युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष शेटे यांनी केली आहे. प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.